Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आपल्यासोबत युवा सेना नेता वरुण सरदेसाई आहेत. आज मतदानाच्या वेळेस स्वतः काउंटिंग एजंट म्हणून ते या ठिकाणी कार्यरत होते. वरुणजी, ज्या पद्धतीचे निकाल आलेले आहेत, अपेक्षित होतं?
नाही, अशी अपेक्षा होती की आम्ही तिन्ही जागा जिंकू, पण तरी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे उमेदवार होते milind narvekar यांच्याबद्दल आमची जी स्ट्रॅटेजी होती ती तंतोतंत यशस्वी झालेली आहे. आमच्या पक्षाकडे 15+1 अशी 16 मतं होती आणि 16 मतं असताना सुद्धा अधिकची मतं घेऊन आपण उमेदवार निवडून आणायचा असा आमचा प्रयत्न होता, तो यशस्वी झालेला आहे. महाविकास आघाडीची मतं आम्हाला मिळालेली आहेत आणि त्या सगळ्या मताच्या जोरावर आम्ही कोटा पूर्ण केलेला आहे.
महाविकास आघाडीचा शेवटचा जो उमेदवार होता त्याला निवडून आणण्यामध्ये नेमकी काय कमी पडली आणि काँग्रेसची मतं यामध्ये फुटल्याचं प्राथमिक दृष्ट्या आपल्याला पाहायला मिळतं?
नाही, आता jayant patil साहेबांना मतं कमी पडली हे तर मला वाटतं आता स्पष्ट झालेलं आहे. ती कोणाची पडली, कशी पडली यावर मला वाटतं महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते हे त्याच्या संदर्भात माहिती घेतील, बोलतील. मी केवळ मिलिंद नार्वेकरांचा काउंटिंग एजंट होतो, त्यामुळे मी त्यांच्या स्ट्रॅटेजी संदर्भात बोलू शकतो. आमच्याकडे परत एकदा सांगतो, मतं होती 16 आणि आम्ही घेतली 24. त्यामुळे अतिशय व्यवस्थित जे काही प्लॅनिंग होतं, सेकंड राऊंडमध्ये जे काही ट्रान्सफर होतं ते अगदी तंतोतंत तसं झालेलं आहे आणि आम्ही जिंकलेलो आहोत.
नेमका फायदा कोणाला झाला? जी मतं फुटल्याचं दिसतंय यामध्ये भाजपचा फायदा झालेला दिसतोय की यामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना सुद्धा काही फायदा झाला?
नाही, आता निश्चितच मला वाटतं की ज्यांच्याकडे मतं कमी होती त्यांनी जर अधिकची मतं घेतली असती तर त्यांचा फायदा झाला. आता त्यामध्ये आम्ही सुद्धा लाभार्थी आहोत, आमची पण 16 मतं होती, आम्ही 24 पर्यंत गेलो. त्यामुळे आता सगळा अनालिसिस हळूहळू करू. आत्ताच फक्त मला वाटतं मतमोजणी संपलेली आहे, त्यामुळे आता लगेच कोणाची मतं कोणाला गेली असं सांगणं कठीण असतं. आमची मतं आम्हाला मिळाली आणि अधिकची सुद्धा जी महाविकास आघाडीची मतं वरिष्ठ नेत्यांनी ठरवल्याप्रमाणे मिळणार होती ती आम्हाला मिळाली.
तरी काँग्रेसची किती मतं फुटलीत असा तुमचा अंदाज?
नाही, आता मला वाटतं ते काँग्रेसचे नेते त्या संदर्भात व्यवस्थित पद्धतीने सांगू शकतील, मी त्या पद्धतीत सांगू नाही शकत. मी परत एकदा सांगतो, मी मिलिंद नार्वेकरांचा काउंटिंग एजंट असल्या कारणानं त्यांची मतं ही कशी मिळतात यावर आमचं लक्ष होतं, ती मतं आम्हाला मिळाली. आमच्या संदर्भात तरी काँग्रेसने जे काही मतं ट्रान्सफर करायची होती ती अगदी व्यवस्थितपणे झालेली आहेत आणि आम्ही जिंकलेलो आहोत.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जी एक पद्धतीने मॉरल बूस्ट झालेला होता, कुठेतरी या निवडणुकीमुळे विरजण पडलं असं वाटतं?
नाही, मला असं नाही वाटत, कारण शेवटी कसं असतं, या निवडणुकीत आमदार मतदान करतात आणि आमदार महायुतीकडे आत्ता त्यांच्या सरकारकडे मोठ्या संख्येने आहेत हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या निवडणुकीत काय सामान्य जनता मतदान करत नाही. लोकसभेत सामान्य जनता मतदान करते, पदवीधरला सामान्य जनता मतदान करते, त्यावेळी त्यांनी महाविकास आघाडीला मोठा कौल दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभेत सुद्धा जनता मतदान करणार आहे, आमदार मतदान करणार नाहीयेत. त्यामुळे जनतेच्या जेव्हा जेव्हा कोर्टात जातो आम्ही जिंकतो आणि ते आमच्यासाठी आनंदाची बाब आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.